टोकरी झाले केस बाय. ये बाय इकडे बघ, ये बाय एक साइड आकी पिकले
काय डोकरे मेकअप बा मेकअप.
ते उलटी आहे ना, उलटी मेकअप करू आपण सगळी.
चल चल ये चल. आज गावाची जत्रा आहे बघ.
गाईज डुप्लिकेट मोजितो.
भाई मला पण पाहिजे.
ये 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 ये
धन्यवाद धन्यवाद, लय भारी आहे, मस्त आहे.
गाईज मस्त आहे मोजितो.
सुरजा पिला होता नाही काय यार?
गाईज शेविंग शेविंग
घे ना घे ना तू स्ट्रोक घे ना दुसरी पाहिजे तर. ए तात्रे पिला तुम्ही. ये वश वश बाबा.
बस.
हा बाबा ये श्री यो श्रीदेवी मध्ये आल्या, यो श्रीदेवी मध्ये.
आम्ही मोजिटो पिलेला आहे. दोन दोन पाईप पण घेतलेले आहेत बरोबर.
स्वप्नील वहिनीला काही घेता का श्रीदेवी मधल्या?
गाईज आता आम्ही मार्केट फिरत आहोत.
मार्केट बघू चल. तर काय आम्ही आलोय वाळशिंद गावामध्ये जत्रेला, मामाच्या गावी.
हे काय पाहिजे का तुला? गाईज आमची छोटी जत्रा असते.
हॅलो
गाईज तुम्ही आमचा ब्लॉग बघत असाल तर आमच्या ब्लॉगला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा.
काय इथे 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 इथं बघा लेडीज साठी सर्व काही
आम्ही फर्स्ट ब्लॉग आहे माझा. गाईज लेडीज साठी काय पाहिजे ते तुम्हाला भेटेल इथं. गाईज
काय बघ असं करा दादा, असं करा.
गाईज आमच्या वलकीचा असं हा.
हा जय बुका. आपण भाई माणसं नाही म्हणून
नाही नाही
ये चष्मा चष्मा चष्मा
गाईज तुम्हाला कुठला चष्मा आवडत असेल तर आम्हाला कमेंट मध्ये सांगून द्या.
कसं दिसतो कसं दिसतो?
हॅशटॅग कुनू एकच नंबर. गाईज
नाही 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 पटला नाही पटला नाही.
गाईज आमचा फर्स्ट ब्लॉग आहे, तुम्ही फर्स्ट ब्लॉग बघूनच तुम्हाला मजा आली असेल.
ते आता आम्ही शिफ्ट कर शिफ्ट कर शिफ्ट कर.
गाईज आता पालखी करायची आहे. गाईज
घे घे परसाद उचला तिथल्या सगळा देवाचा.
ए द्या ना द्या ना मला
बघ मला मला याने काढून दिला. हे बघ, हे असं ठेवले.
दे ना दे ना. अरे चावा मार ना निघाल.
हे बघ, हे बघ, हे बघ. ए गाईज मना पण मना पण
फोर ना फोर ना दे ना.
देवांची लागेल बरोबर नाही.
नाही नाही, ह्यो काम नाही बरोबर करेत.
भेटेल वाटत नाही मग.
आवरड आवरड परसात पण नाही चोरला. हे आमच्या गावचे रील स्टार, आमच्या गावचा का प्रॉपर सेलिब्रिटी बाबा, इन्स्टा सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी.
ये बाबा दादा आले, आमचे दादा आले.
सोबत हो संदेश.
मान्य सरपंच,
भावी भावी भावी
भावी सरपंच आमचे दादा. काय पोरांना आहे का नाही आज?
विरोधी पक्ष नेता.
आज सोय आहे का नाही काय पोरांची? आहे ना?
आमच्या गावचे सरपंच श्री विकी चौधरी, भावी सर.
दोन हजार सव्वीस मध्ये होणारे माजी सरपंच.
पा- पाकिट पा- आटक आटक बंडल बंडल दिसत, बंडल बंडल दिसत.
बंडल दिसला, बंडल दिसला.
म्हणजे पालखीला आज काय करा नाही, आज पूर्ण बंडलच्या बंडल उरणार.
आज नोटा उडणार, नोटा.
हा ना, हा, मग झाला मग आम्ही सपोर्ट करू तुला.
हा आम्ही
हा शिवम शेठ, आता बोल, आता बोल, हा? हा, आता बोल. चला ना, ए, आता झाला ना काय
इकडे इकडे बघा. हाय गाईज, आम्ही इकडे नाचायला बोलतो.
झालं, नाचलं ना आता? मग चला आता, आता श्री
ब्लॉक संपला. आवरा नाचल्या तर बाबा यो बा अख्खा अंग ओला झाले.
आता आपल्याला श्रीदेवी जल्लोष वर जायचं आहे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही घरी चाललो, अंग बिंग धावून येतो.
नाही नाही, अंग नाही लावायचा. पहिले आपण बाजारात जाऊ, बाजारात चला, बाजार हो, बाजार बाजार.
बाजार बाजारात जाऊ. हॅलो गाईज, तर आता आम्ही बाजार हिंडू. बाजारात काय असेल तर चोरी पण करू.
तर बाबा हॅलो काय
हॅलो, कुठं आल्या? श्रीदेवी शॉर्ट्स मध्ये आल्या ग. काय घातली चैन घातली ग? शी ते काय असत
हॅलो काय तरी बा या डोकरीचा लगी मी झाला वय झाला तरी ती बांगड्या घ्यायला आणले.
बाबा
काय बोलू, हे बांगड्या घ्यायला आणले.
बाबा बाबा, सोन्याच्या बांगड्या ना
ए बांगडे लेलो बांगडे लेलो.
घेतले ग, बांगड्या घेतले ग.
ए बाबा
पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक.
पाच रुपयाला एक नको, जाराच्या भैयाला बारशी नाही तर कुठे. चला ए तिकडे जाऊ, तिकडे.
ए ये चला पालण्याच्या इकडे चला रे.
ए पाल्याच्या जाऊ, पाल्या. हे पाण्याच्या इकडे
काय घेतला? काय घेतला? काय काय घेतलं श्रीदेवी श्रीदेवी मधल्या?
पैसे नाही मॉल मधले काही.
हा चैन घेत.
ए चल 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 आविदा पाल्या
हा हा करून ठेव, करून ठेव, मला
नको
करून
भरोसा आहे तुझ्यावर, तू चाप पण नाही घेणार आहे.
पचास तोला, पचास तोला.
ढाई सौ रुपया. ए आलू लेला, धनिया लेलो, मिर्ची लेलो.
दादा काही का होता का? का होता काही?
ए दादा दादा
अरे पिसाले. हा बोल बोल बोल.
दाबा
वा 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 वा. ए ए इज्जत इज्जत.
बस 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 बस. यो गुरुमामा आमचा काय सोय बी आहे का नाही पोरांची?
काही आहे का नाही पोरांची सोय? पोरांची काहीच नाही.
काही नाही. उद्या
उद्या उद्या नक्की.
किती वाजता आहे उद्या? उद्या टायमिंग सांगा.
उद्या कोंबडा भेटेल का बकरा भेटेल?
अख्खा दिवस, अख्खा दिवस.
अख्खा दिवस.
आ.
चला चला चला. हॅलो काय तो यो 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 बाबू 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 मिठाईवाला.
बाबो मिठाई भेटली नाही.
चला चला. ए पाल्यान जाऊ, पाल्यान. हॅलो
चला रे चला ए.
हे नको ना,
चला. ये मावरा घ्या, मावरा.
लागला ना.
ए मावरा घ्या, मावरा
ए बाबा मुंडी कुठं आहे? ए हात नका लावू.
ए ए क्या हो गया भाई?
ए साहेब, ए साहेब, साहेब.
हॅलो गाय तर येरी झालं नक्की. आपण बोलू शकतो येरीच झालं नक्की. हे बघ काय कसं बघू शकतो तुम्ही काय पैजे बिजे
पोरा एरी नाही, माणसं एरी साईडला होत.
अमरा बाय बायकोला काही होते इथल्या.
नको आता लगीन नाही झाला काही नाही.
ए अविता बैल चालले.
वा साहेब, वाईट पिसाले.
ए ए गाड्या सुटल्या, ए गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. ए बघू शकता बाई आम्हाला सुटेल.
पाणी आहे पाणी आहे
ए
ए तिकडे तिकडे
पाणी.
या सुटेल तुम्हाला.
हे तो माकल माकर शी पा
ए माकडे रे नको रे.
ए पाल्यान
चालले आता आम्ही, आता चालल्या पालण्या बसायला.
पाल्यान बसायला
मी
आम्ही पाल्यान बसायला चाललो.
वाटत नाही, पाल्यान बसून झाला यो.
मी लॅम्बोर्गिनी लॅम्बोर्गिनी मध्ये बसतो ना आता.
हा
मी बसता मी जाताना बसता बघ. ए अविता
ए बाबा
हे बा गाईज, मी बसायला चालले लॅम्बोर्गिनी मध्ये.
हॅलो काय तर गर्दी काय होती आज बाबा पालखीला बघू शकता. हे बघ या गाडीत मी बसनच.
ए बसून दे ना, चला.
अरे बाई ए घे ना.
त्याच्यान जेल तो त्याच्यान जेल.
बाबा बाबा आकाश बोलला बाबा. ओ हो ओ
ए भैया बसून दे ना, बसून दे ना.
ए भेटते ना, ए बसून दे ना भाई.
अरे बसून दे ना, बसून दे ना. ए भैया
ए थांबा रे थांबा, पहिल्या त्याला उतरू दे, थांबा त्याला उतरू दे
ए तो कोण आहे?
बाबा.
ए भैया
आपल्या इकडे फिरू आता. गाईज, आता आम्ही ना घरी जाऊन अंग बिंग धुवून एकदम मस्त फ्रेश राहून येतो आता.
एकदम फ्रेश होऊन आम्ही जत्रा फिरायला यायचं आहे.
चला रे, चल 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 चल.
कोण गेला?
ए चला.
ए बस रे, चला रे, बस झालं, चला.
समीर, तुला एंट्री आहे का?
ए समीर, एंट्री आहे का तुला?
ए जेला, एगुरी एगुरी, ए एगुरी.
ए बाहेर नको रे, ए बाहेर.
परत एक राऊंड, परत एक राऊंड, ए परत एक,
हा चल चल,
आ!
ए परत एक राऊंड, परत एक राऊंड, ए परत एक, ए परत एक.
चला चला गाईज, आपण परत चाललेलो आहे राऊंड मारायला.
आपला ग्रुप आला.
चला बघू, चला बघू शकता तुम्ही.
काय पब्लिक, काय पब्लिक होती आखी
ते बघा
पब्लिक बघा, युट्यूबर
पब्लिक पब्लिक.
अरे पब्लिक का बघा.
एल्विश भाई, एल्विश भाई.
हा बेस ओला झाले हो मी.
यबा बेस ओला झालाय बेस.
ए साईडला रे एल्विश भाई रे, ए साईड, ए साईडला.
मेरे आगे कोई बोल सकता है क्या?
गाडी
डीजे वाल्या बोला बाबा डीजे ला.
माझ्या ए थांब थांब, डीजेला उडे, डीजेला उडे ना.
हो हो
डीजे आला.
भाई चाललं पाहिजे होऊन.
ए थांब, डीजेला ठीक आहे आपण. बाबा तुला सगळा आवाज आला.
होय नाही, काय घेतला श्रीदेवी मधल्या?
मग दुकान ना
काय बोरा घेतली? काय बोरा काही भाई घेतला का? किड ते तुझ्या गाडी पकड.
बाबा
ए केतन दादा, केतन दादा,
काय घेतलं?
चला रे, कीर्तन कीर्तन कीर्तन
बा मोहितो मोहितो
मोदी का
हॅलो गाईस, तर बघा आमची पब्लिकलाच भेटले. मी अख्ख्याला ओळखली, ती आवाज येत नाही तर काय करू आता?
बाबा मला बावली घेतले.
ही बघ, ही आमची कनिष्ठा, हिने बावली अर्धा जीव घालल ती.
मेन माणसा इकडे, मेन माणसा.
बाबा मोहितो पिले, मोहितो पिले ना
जोडी जोडी.
ते बघ, तो सगळ्यांना पाहिजे.
नाकाला पण येत नाही, मी सांगतो, बोलतो.
बाबा.
हे बघ, कसा करतो.
ते बघ पोरान
कल्याण वरती.
ना स्वयंपाणी कवा स्वयंपाणी उद्या हो की नाही?
कपिल पाटीलच निवडून येणार.
चला चला, आता आंघोळ करून येऊ आपण.
कपिल पाटील. चला
नाही ना, आंघोळ करून येऊ.
हा चला आंघोळ करून येऊ.
हे आता आंघोळ करून ये.
ए कुठं उरत उरत कुठं? ए दादा आला का? आ! आ!
जय अंबे. मनावर नारळ फोडू दे. चल, चला जायचं घरी.
घेऊ गाडी.
थांब ना, आपला नारळ फोडायचा आहे अजून.
बत्तीस किलो बत्तीस किलो.
सिटी भरलं.
बच्चे बस बंद.
बरोबर.